संघं शरणं गच्छामि। ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि। ततियंपि धम्मं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि सिक्खामि। अदिन्नदाना वीरमणि सिक्।
नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने ज्वेल ऑफ नवी मुंबई येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण सोहळा पार पडला. भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून या पुतळ्याचे बांधकाम करण्यात आले असून वनमंत्री गणेश नाईक आणि आमदार मंदा म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. ज्वेल ऑफ नवी मुंबई येथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला माणुसकीचा आणि विश्वशांतीचा संदेश भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून मिळेल, असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला.
जगाला बुद्ध पाहिजे. जी बुद्धांची परंपरा होती शांतीची, शांती पाहिजे या जगाला. आणि आज गौतम बुद्धाचा पुतळा या नव्या मुंबईमध्ये आपण अनावर करून लावल्यामुळे महानगरपालिकेने आपण त्यांचं मनापासून महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की या नव्या मुंबईमध्ये शांती, सलोखा, जातीचा वाद विवाद होऊ नये यासाठी शांतीचं प्रत प्रतीक तथागत गौतम बुद्धांचा पुतळा आपण इथे लावलेला आहे. सर्व नवी मुंबईकरांनी येऊन त्यांचं दर्शन घ्यावं. मोठी जागा आहे, सर्व अनुयायांनी यावं, इथे मेडिटेशन करावं, योगा करावा, अशा पद्धतीने जागा आहे असं मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करेन. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाने I S I P S सगळ्या ज्या एक्झाम आहेत त्या अभ्यासिका, संविधान भवन आणि संविधान चौक हा निर्माण करावा असं मी आज महानगरपालिकेला आवाहन केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकर आणि जिजाऊ माता यांचे सुद्धा पुतळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे तर लावणारच आहे, फक्त जागेतच शोध चालू आहे. ते लवकरात लवकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा इथे लावला जाईल.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.